म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kidswear,
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी अनेक दिग्गज नेते आणि माजी नगराध्यक्षांच्या पत्नींची जोरदार चर्चा सुरू असताना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी सर्वांना धक्का देत नवा चेहरा पुढे केलाय. माजी नगराध्यक्ष विजय धट यांच्या पत्नी सौ अर्पिता धट, माजी नगराध्यक्ष डॉक्टर वसंत मासाळ यांच्या पत्नी सौ सविता मासाळ, तसेच माजी सातारा जिल्हा परिषद अभियंता सुनील पोरे यांच्या पत्नी सौ सुवर्णा पोरे या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होत्या. मात्र मंत्री गोरे यांनी तिघींना उमेदवारी न देता विरकरवाडी येथील सचिन विरकर यांच्या पत्नी सौ पूजा विरकर यांना अधिकृत उमेदवारी देत नवी राजकीय समीकरणे निर्माण केली आहेत. नगराध्यक्ष पदासाठी एकूण बारा अर्ज तर नगरसेवक पदासाठी एकशे तेवीस अर्ज दाखल झाले असून स्पर्धा तगडी झाली आहे. माजी नगराध्यक्ष विजय उर्फ बंडू धट हे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक होते. उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी नाराजी व्यक्त करत बंड करण्याची तयारीही दर्शवली होती. त्यांच्या पत्नीच्या उमेदवारीसाठीही हालचाली झाल्या होत्या. मात्र रविवारी रात्री मंत्री जयकुमार गोरे यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर धट यांचे बंड शांत झाले. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे सतरा नोव्हेंबर रोजी बंडू धट यांनी अखेर प्रभाग क्रमांक एक मधून भाजपच्या एबी फॉर्मवर नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरला. त्यांच्या या निर्णयामुळे नगराध्यक्ष पदाची स्पर्धा पुन्हा नव्या दिशेने वळल्याचे राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. ही माघार भाजपला कितपत फायदेशीर ठरणार आणि स्थानिक विकास आघाडीला किती संधी मिळणार हे मतदानानंतरच स्पष्ट होणार आहे. दरम्यान भाजपमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी मोठी इच्छुकांची संख्या असल्याने उमेदवारी जाहीर होईपर्यंत सर्वच उमेदवारांमध्ये तणावाचे वातावरण होते. मंत्री गोरे यांनी सर्व इच्छुकांशी स्वतंत्र चर्चा करून पक्षश्रेष्ठींकडे नावे पाठवण्याचा निर्णय स्पष्ट केल्यानंतरच उमेदवारी सूचीवर मोहर बसली आहे. अखेर भाजपकडून दुपारी तीनच्या सुमारास एबी फॉर्म दाखल करण्यात आले. नगर परिषद निवडणुकीत माजी नगराध्यक्षांच्या पत्नींना संधी न देता नवा चेहरा म्हणजे सौ पूजा विरकर यांच्यावर विश्वास दाखवल्याने शहराच्या राजकारणात नवीन वळण येणार हे निश्चित आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.